काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना मातृशोक झाला आहे. त्यांच्या आईचं रविवारी पहाटे वृद्धापकाळानं निधन झालं. maharashtra काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या मातोश्री मीराबाई पटोले यांचं रविवारी पहाटे वृद्धापकाळानं निधन झालं. त्या ब्याण्णव वर्षांच्या होत्या. त्यांच्या निधनामुळे पटोले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भंडारा जिल्ह्यातील सुकळी इथं दुपारी मीराबाई पटोले यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. पटोले कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आणि नाना पटोले यांच्या मातोश्रींना श्रद्धांजली देण्यासाठी स्थानिक नागरिकांसह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सुकळी इथं पोहोचले होते.